नमस्कार आपण पाहतात जीएस नाईन न्यूज हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिरपूर येथे प्रतिमा पूजन करून गोर गरीब लोकांना शाले वाटप करण्यात आल्या दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यातर्फे साहेबांचे ब्रीदवाक्य ऐंशी टक्के समाजकारणाचा भाग म्हणून शिरपूर येथे शालेवाटप करण्यात आल्या यावेळी शिवसेना धुळे उपजिल्हा प्रमुख श्री भरतसिंग राजपूत कामगार सेना जिल्हा अध्यक्ष राजू टेलर विधानसभा क्षेत्र प्रमुख छोटूसिंग राजपूत उपजिल्हा संघटक विभाबाई योगेश सूर्यवंशी तालुका संघटक माननीय उपजिल्हा प्रमुख महाजन उपतालुका प्रमुख अभय भदाने राजेश गुजर शहर समन्वयक देवेंद्र पाटील महाराष्ट्र वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील शहर प्रमुख होळनाथे प्रदीप राजपूत उपशहर प्रमुख वाजिद मलिक युवा सेना जिल्हा समन्वयक अनिकेत बोरसे उपजिल्हा अधिकारी मयूर पाटील तालुका अधिकारी चेतन मोरे शहर अधिकारी बबलू शेख उपतालुका अधिकारी जितेंद्र राठोड विलास भांबरे प्रशांत पाटील तालुका अध्यक्ष महाराष्ट्र वाहतूक सेना नन्ना जाधव युवराज पाटील शरद पाटील सचिन चौधरी दीपक चोरमले प्रदीप राजपूत आणि शहरातील सर्व शिवसैनिक व पदाधिकारी उपस्थित होते तालुका प्रतिनिधी जितेंद्र पाटील शिरपूर वंदनीय शिवसेना प्रमुख हिंदू ध्वज आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती निमित्त आज या ठिकाणी शिरपूर तालुका शिवसेनेतर्फे त्यांना त्यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी सगळे पदाधिकारी जमले आहेत त्याचप्रमाणे त्यांच्या आठवणीने आज या गोर गरीब महिलांसाठी त्यांना थंडीपासून संरक्षण व्हावं म्हणून चादर वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे वंदनीय बाळासाहेब था ठाकरे हे सगळ्या हिंदूंचे दैवत होते हे स्वतः हिंदू उदय सम्राट होते आज बरेचसे नेते आहेत हे स्वतःला हिंदू उदय सम्राट म्हणून घेतात परंतु हिंदू हृदय सम्राट हे फक्त शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हेच होते काल आपण पाहिलं पूर्ण जग पूर्ण आपल्या देशामध्ये काय पूर्ण जगभरात एक मोठं वातावरण निर्माण झालेलं होतं एक प्रभू रामचंद्राचं आगमन आपलं या ठिकाणी आयोजनामध्ये झालं होतं फार मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी फार मोठा असं भव्य देव मंदिराचं उद्घाटन झालं परंतु या सगळ्या जे जे मंदिर झालं जे कामाची त्या ठिकाणी स्थापना झाली यामध्ये खरा सिंहाचा वाटा हा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा होता छाती टोकपणे सांगणारे फक्त इंदू सम्राट आज कोर्टामध्ये हो त्यांना विचारलं घेण्यात आलं की बाबजीमध्ये पाडणारे शिवसैनिक बसे का त्यांनी छाती टोकपणे सांगले ते शिवसैनिक असतील तर मला गर्वाचा अभिमान आहे बाकी सगळे इकडे पडून घेत होते पण त्यांनी स्वतः जबाबदारी अंगावर घेतली असे एक वेळ हो इंदू सम्राट शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे एकदा त्यांच्या शोक्यातून शब्द निघाला की हो म्हणजे हो एकदा ऑर्डर दिली महाराष्ट्र वन म्हणजे वन कोणाची अपील होती आता एक मेळ वेंदुराज सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना आम्ही सगळे शिवसेनेपडून विनम्र अभिवादन करतो जय हिंद जय महाराष्ट्र